सर्वांना नमस्कार. मी रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवेच्या इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती वाढावी यासाठी आपण विविध प्रकारचे खेळ घेत असतो. आम्ही सुद्धा आमच्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती वाढावी म्हणून विविध खेळ घ्यायला सुरुवात केली. शब्दसंपत्ती वाढण्यासाठी दररोज पाच नवीन शब्द असा सुद्धा आम्ही खेळ सुरू केला. अशी ॲक्टिव्हिटी आम्ही सुरू केली आणि ही ॲक्टिव्हिटी आमची जूनपासून सुरूच आहे आणि याच्या पुढे सुद्धा सुरू राहील. आणि त्याच्यातूनच पुढे विद्यार्थ्यांना नवीन शब्दापासून नवीन वाक्य तयार करता यावं, एक छोटंसं वाक्य तयार करता यावं की जेणेकरून त्यांच्या दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ते वाक्य त्यांना वापरता सुद्धा येईल. त्यासाठी आजची ही ॲक्टिव्हिटी आहे in the world of words and sentences.
My name is Manashri.
बघ कोणता आलेला आहे word?
Tree.
Tree.
Tree are our best friends.
Very good, very good Manashri. Clap for Manashri.
My name is Sanskriti Suresh Karande.
Start.
Fathers.
Okay, start.
My father's name is Suresh.
Very good Sanskriti. Clap for Sanskriti.
My name is Yuganta Vasant Mhatre.
Start. कोणता आलाय बघ शब्द?
I am.
I am. चलो start.
I am a boy.
Very good. Clap for Yugant.
My name is Kartik Bapu Nalale.
कोणता आलाय word?
Open.
Open.
Please open the door.
Very good.
My name is Pratiksha. Friend.
Okay, let start.
Sanskriti is my best friend.
Very good Pratiksha. Start.
I am a girl.
Very good.
My name is Priyanka.
Okay, start.
Class.
Okay,
I study in class four.
very good,
Kumari Krishna Kumar Bin. I eat an apple.
very good Barsa.
Mother.
Start.
My mother name is Geeta Devi.
Very good Pratima.
My name is Akshara.
झालंय Parrot.
Parrot.
चला वाक्य बनव.
A parrot is green.
पुन्हा एकदा मोठ्याने सांग.
A parrot is green.
Very good Akshara.
My name is Prapti Rakesh Vilankar. Teacher.
Teacher. Okay, बनव वाक्य मग.
I love my teacher.
Very good Prapti. Clap clap. Blue बनव वाक्य.
My favorite color is blue.
Very good Maya.
School.
कोणता आलाय?
School.
School. कोणता वर्ड आलाय?
School.
चल मग बनव वाक्य.
My school name is Raigad Jilla Parishad School, Navin Sheve.
Very good Ovi. Mika, कोणता शब्द आलाय? Yellow. Okay, make sentence.
My favorite color is yellow.
Very good Mika. काय शब्द?
Walk.
Walk. मग एक वाक्य बनव आता.
I walk slowly.
Very good Krishna. Word
Rose.
rose. मग बनव एक वाक्य.
I like rose.
Very good Sakshi. Clap for Sakshi. In the world of words and sentences या ॲक्टिव्हिटीमुळे काय झालं तर एकतर विद्यार्थ्यांना शब्द वाचण्याची सवय झाली, त्यांचं रीडिंग झालं, वाचनामध्ये त्यांची सुधारणा झाली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना एखादा शब्द वाचन केल्यानंतर त्याचं वाक्य कसं बनवायचं, वाक्यामध्ये त्याचा वापर कसा करायचा आणि तीच वाक्य आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशी वापरायची याचा सुद्धा त्यांना सराव सुरू झाला. म्हणजे अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज, छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी जर आपण आपल्या वर्गामध्ये आयोजित केल्या तर विद्यार्थ्यांची शब्दसंपत्तीसुद्धा वाढते, त्यांना त्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्लिश लेखनाचा सरावसुद्धा होतो आणि त्याचबरोबर त्यांच्या इंग्लिशमध्ये सुद्धा इम्प्रूव्ह होते.